क्षणावरून आता इथून तुमच्या कार्यक्रमामधून मी त्याला सोडलं. हा कॉन्फिडन्स जो आहे, हा कॉन्फिडन्स त्या मुलीला आला कारण की तिथे बसलेल्या लोकांनी तुमच्या बाजूच्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामधल्या जे काही टॅबूज आहेत की अरे मग आता नवरा नाहीये तर मग कसं आता मुलीचं, किंवा काय तिला आता एकटीला घरात ठेवायचं तर मग कसं करायचं, हे जे टॅबूज आहेत या टॅबूजमुळं, लोकांच्या प्रेशरमुळं, ज्याला पिअर प्रेशर, सोशल प्रेशर म्हणतो, या सोशल प्रेशरमुळं अनेकदा या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात आणि त्याकडे दुर्लक्ष होतं. मला असं वाटतं की ही एक खूप मोठी गोष्ट आहे की जे एक आयुध तुमच्या हातामध्ये आहे आणि ज्या आयुधाचा वापर करून तुम्ही यातल्या काही गोष्टी रोखण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. सगळ्याच गोष्टी तुम्ही करू शकता. तुम्ही काही फार मोठं तुम्ही काय रॉबिनहुड आहात असं माझं अजिबात सुद्धा म्हणणं नाहीये. पत्रकार म्हणजे काही रॉबिनहुड नाहीये. त्यांच्यामध्ये असलेल्या संवेदनशीलतेमुळे जर काही प्रश्न जे आहेत ते धसाला कदाचित लागणार नाहीत, ते तडीला निश्चित लागणार नाहीत, समाजातून ते नष्ट निश्चित होणार नाही, पण कदाचित दहा शंभर पैकी दहा पंधरा वीस लोक लोकांमध्ये, पंचवीस महिलांमध्ये, मुलींमध्ये ही ताकद येईल की त्याच्या विरोधामध्ये आपण उभं राहू शकतो. मला असं वाटतं की त्या पंचवीस ज्या आहेत त्या पुढच्या अडीच हजार तयार करतील आणि पुढच्या पंचवीस वर्षामध्ये कदाचित हा प्रश्न राहिलेला नाही असं वाटावं अशी परिस्थिती कदाचित निर्माण होऊ शकते. हे चिमणीनं कदाचित आग लागलेल्या जंगलावरती पाणी टाकण्यासारखं आहे, पण ते चिमणीचंच काम आपल्याला रोज करावं लागणार आहे. आपण चिमणी होणं स्वीकारलं पाहिजे आणि आपण चिमणी आहोत याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. मला असं वाटतं पत्रकारितेतलं सगळ्यात मोठं जर काही वरदान असेल तर ते ते आहे आणि आपण ते स्वीकारलं पाहिजे यासाठी म्हणतोय, कारण अलीकडच्या काळामध्ये, कारण आता पुढचा टप्पा आहे, अलीकडच्या काळामध्ये सर्वांना एका दिवसामध्ये किंवा पत्रकारांना सुद्धा आता बघतोय की चमक धमक सगळी अख्ख्या परिसरातली बघायला मिळायला लागलेली आहे. कुणीतरी त्यांच्यासोबतच कुणीतरी काय एका प्रकारे काही वर्षांमध्ये काही लाखांच्या पॅकेजेसवर पोहोचलेला आहे, कुणीतरी मित्र कॉन्ट्रॅक्टर झालेला आहे, कुणीतरी कुठून तरी वेगळ्या मार्गाने पैसे कमवलेले आहेत, कुणीतरी आपल्या आजूबाजूच्या पत्रकारांनी काहीतरी वेगळ्या व्यवसायातून पैसे कमवले. अशा वेळेला अस्वस्थता येणं स्वाभाविक आहे आणि म्हणून मी म्हटलं की हे हे फार गरजेचं आहे. आता आत्ताच्या काळातलं जर आव्हान सगळ्यात मोठं काय असेल तर मला असं वाटतं की प्रामाणिक असणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. तुमच्या सगळ्यात मोठं आव्हान प्रामाणिक असणं आहे आणि प्रामाणिक जर आपण राहिलो तर मला असं वाटतं की ही आत्ताची परिस्थिती जी तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, राजकीय पत्रकारिता, पत्रकारितेत बिघडलेली पत्रकारिता, गोदी मीडिया, हा मीडिया, तो मीडिया, त्याच्याबद्दल मी बोलावं अशी खूप लोकांची इच्छा आहे, त्यांनी मला सांगितलं, तर ती परिस्थितीच निर्माण झाली नसती जर आपण प्रामाणिक राहिलो. मला असं वाटतं की आपण हे स्वीकारलं पाहिजे की आपण काही गोष्टी प्रामाणिकपणे नाही केलेल्या आहेत.
आणि त्या गोष्टी प्रामाणिकपणे करण्याची गरज आहे. त्यातल्या काही खडतर अडचणी सुद्धा आहेत, त्याची मला पूर्ण जाणीव आहे. मी कुठल्या तरी स्वप्नरंजनामध्ये बोलत नाहीये हे सुद्धा मला याची कल्पना आहे, कारण तुम्ही तुम्ही स्वतः पत्रकार असला तरी तुम्ही सुद्धा कुठेतरी काम करत असता आणि त्याचा डोलारा जो आहे तो सांभाळणारा सुद्धा कोणीतरी वेगळा आहे आणि त्या तुमच्या सगळ्या दोऱ्या त्याच्या हातात आहेत. त्यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा ते शक्य होईल का हे माहित नाही. पण मला असं वाटतं की जसं चिमणीची भूमिका मी आधी खूप म्हणजे काय म्हणू आपण त्याला खूप मुद्दाम चिमणीची गोष्ट सांगितली की चिमणी होणं स्वीकारलं पाहिजे. आपल्याला हत्ती होऊन पाणी टाकण्यामध्ये, फवारा सोडण्यामध्ये इंटरेस्ट आहे. मला असं वाटतं आपण हत्ती होऊ शकत नाही, आपण चिमणी होऊ शकतो हे स्वीकारलं की आपण आपल्यापुरतं एक प्रामाणिक जग तयार करू शकतो. आणि मग अशी जी एक छोटी छोटी प्रामाणिक जग आहे त्याचं एक मोठं जग तयार व्हायला काही हरकत नाहीये. तुमच्या आजूबाजूला काय चाललंय त्यामुळे तुम्ही विचलित होणार नाही. आणि मला असं वाटतं की आताच्या काळामधली विचलित न होणारी, अत्यंत प्रामाणिकपणे काम करणारी, चिमणी होण्याचं धैर्यानं स्वीकारणारी पत्रकार मंडळी आत्ताची गरज आहे. आणि तीच गरज जर भागली तर मला असं वाटतं की बरेचसे प्रश्न सुटतील. आताच्या काळामध्ये हे प्रामाणिकपणाचं मी यासाठी सांगितलं की अनेकदा अनेक प्रकारच्या आमिषांमुळं, अनेकदा अनेक प्रकारच्या काय म्हणूया एका आकर्षणामुळं काही वेळेला आपल्याला सुद्धा आपण ते करावं का असं मनात येतं. सगळेच लोक करत असतील असं नाही, आणि खूप सारे चांगले प्रामाणिक लोक आहेत म्हणूनच अजून सुद्धा समाजाची अपेक्षा पत्रकारांकडून आहे. अजूनच काही लोक प्रामाणिक लोकांना किंमत देतात. अजूनही तुम्ही गेलात तर पत्रकार आहात म्हटलात तर काही समाजातला जो एक वर्ग आहे तो तुम्हाला तुमच्याकडे आदराने बघतो. त्याचं कारणच आहे की तुम्ही त्यांचे प्रश्न मांडाल, त्यांनाही कल्पना की तुम्ही धसास लावू शकत नाही. त्यांची फार तोकडी अपेक्षा आहे, मांडा, व्यासपीठ द्या की जे तुमच्या हातात आहे. आणि ते व्यासपीठ देणं मला असं वाटतं प्रामाणिकपणे आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून मी म्हटलं की एखाद्या एखाद्या आमदाराने, आमदाराच्या भावाने कोणाची तरी सतरा एकर जमीन ढापली एखाद्या ऐंशी वर्षाच्या महिलेची, ज्यावेळेला ते प्रकरण समोर येतं त्यावेळेला कमीत कमी आपण तिची न्यायालयीन लढाई नाही लढू शकत, आपण तिची राजकीय लढाई नाही लढू शकत, पण आपण तिची वेदना तर मांडू शकतो. आपण ते कमीत कमी आपल्या लोकांना, प्रेक्षकांना दाखवू तर शकतो, तिची बाजू तर समोर आणू शकतो. आयदर वे कुणीही बाप नाही, आई नाही, मुलगा नाही, मुलगी नाही, जी निराधार आहे, जी एक दोन लुगड्यांवरती आझाद मैदानावरती पंधरा दिवस येऊन बसली, तिची बाजू कोण मांडणार? मला असं वाटतं की चिमणी होणं स्वीकारलं की तिचं तिचं बाजू मांडणं पण सोपं होऊन जातं. छोटं काम आहे चिमणी होणं, तिची बाजू मांडण्याचं काम सोपं आहे. आणि म्हणून ती गोष्ट फार गरजेची आहे. तिसरी जी गोष्ट मला सांगायची होती ती म्हणजे आताच्या काळामध्ये त्यातली एक गोष्ट राहिली आणि मग मी पुढे जाईन, की ज्या वेळेला तरुण माझे मित्र या व्यवसायामध्ये येऊन पाहतायत त्यावेळेला तुम्हाला याची कल्पना पूर्णपणे असली पाहिजे की तुम्हाला सॉफ्टवेअर इंजिनियर एवढं पॅकेज नाही मिळणार, तुम्हाला काय एखाद्या डॉक्टर एवढे पैसे नाही मिळणार, तुम्हाला एखाद्या प्राध्यापक मित्रा एवढे पैसे नाही मिळणार. तुम्हाला मिळतील पण त्याला वेळ लागेल, तुम्हाला अनुभव असावा लागेल, तुम्हाला तुमची स्किल्स वाढवावी लागतील, तुम्हाला तुमचं प्रेझेंटेशन उत्तम ठेवावं लागेल आणि तुम्हाला तुमच्या स्वतःची समाजातली आणि पत्रकारितेच्या क्षेत्रातली विश्वासार्हता वाढवावी लागेल आणि त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागेल. ज्या वेगानं सॉफ्टवेअर इंजिनियर पैसे कमवतोय त्याच वेगानं मला पैसे मिळाले पाहिजेत, हे ज्या क्षणाला मनात येतं त्या क्षणाला मला असं वाटतं की चिमणी होण्याचं जे धैर्य आहे ते गळून पडतं, ते गळून पडतं. म्हणून मला असं वाटतं की आपल्या सगळ्या तरुण मित्रांनी जे जे कोणी आता पत्रकारिता करतायत, जे करत होते आणि जे करणार आहेत भविष्यामध्ये, त्यांनी हे स्वीकारलं पाहिजे की आपल्याला या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही फार कमी, म्हणजे तुम्ही आता कदाचित तुम्ही काय अपवादांकडे बोटं दाखवू नका, तुम्हाला असे पत्रकार कधी बघायला मिळालेत का की जे काय करोडपती आहेत किंवा जे अशा ते फार कमी आहेत, तुकडे आहेत, त्यांचे मार्ग वेगळे आहेत. मला असं वाटतंय की जो नियम आहे ते अपवाद आहे, जो नियम आहे तो हाच आहे की तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायला तुम्हाला, मला असं वाटतंय की प्रामाणिकपणे तुम्हाला अत्यंत आदरयुक्त जगण्यासाठीचे जेवढे पैसे गरजेचे आहेत तेवढे पैसे निश्चितपणे पत्रकारिता तुम्हाला देईल, त्याबद्दल मला काही वाद मला वाटत नाही. अर्थात ग्रामीण पत्रकारितेमध्ये अजूनही काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना मोठमोठ्या संस्था अजूनही